मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाल्याने राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली येथे यंदा दिवाळी उत्सव साधेपणाने साजरा करण्यात आला. या पार्श्वभूमीवर पारावरचा फराळ हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून आणि विजय महाडिक यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला.
भारतीय जनता पार्टी महाडिक परिवाराच्या वतीने प्रत्येक वर्षी दिवाळीनिमित्त काही उपक्रम असतात. यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील सोन्याची शिरोली हे गाव म्हणजे अतिशय डोंगराळ असणारे हे गाव, या गावामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी येऊन ग्रामस्थ, सर्व सरपंच, त्यांचे सर्व बॉडी आणि मोठ्या प्रमाणात या भागातील गरजू महिला आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांच्या समवेत पारावरची दिवाळी साजरी करावी, पारावर बसून फराळ करावा, ही जी आपली प्राचीन काळापासून चालत आलेली ही जी आपली संस्कृती आहे ती जोपासण्यासाठी हा उपक्रम घेतलेला होता. यामध्ये अनेक गरजू लोकांना, महिलांना साड्या, गोरगरिबांच्या मुलांना कपडे आणि सर्वांच्यावर गप्पा टप्पा अशा अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. उद्देश एकच आहे की आपल्यातला संवाद हरवत चाललेला आहे. आपली संस्कृती जोपासली गेली पाहिजे, आपले संस्कार जोपासले गेले पाहिजे, पुढील पिढीनं त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, म्हणून आम्ही या ग्रामीण भागामध्ये या फराळाचं नियोजन केलेलं आहे.
भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी या संकल्पनेतून सामान्य माणसांशी नाते जपण्यासाठी असे उपक्रम उपयुक्त असल्याचे सांगितले. तर राजाराम साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन गोविंद चौगले यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विजय महाडिक यांना संधी देण्याची मागणी केली. यावेळी संभाजी आरडे, विजय महाडिक, लहूसो जरग, स्वप्नील जरग, गुरुनाथ चौगले, शेखर पाटील, दीपक शिरगावकर, कृष्णात आरबुने, डॉक्टर सुभाष जाधव, व्ही टी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.